त्यांच्या मिसेस त्यांच्या मनातील भावना काय आहेत हे या गीतामधून ऐकूयात. खास त्यांच्यासाठी हे गीत.
जोगवा या चित्रपटातील हे सुंदर असं गीत आहे.
जीव दंगला गुंगला रंगला सा बिरमाची आस तू.
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये नवीन आणि काहीतरी विशेष आहे, ते म्हणजे आपण जातोय मयुरीच्या बर्थडेला. तर हा माझा मित्र घेतला आहे, तो रामराम करतोय आणि त्याचबरोबर हे त्याचे मालक आहेत, ते पण आपल्याला टाटा बाय बाय करतायत आणि त्यांचा बाय बाय घेऊन आपण पुढं निघालो. एक बुके घेतला आणि थेट पोहोचलो ते. तर मी पोहोचलो आहे बर्थडेच्या ठिकाणी आणि तिथे संगीताचा कार्यक्रम आहे आणि माझे दोन शब्द संपवतो आणि थेट आपण हा पूर्ण कार्यक्रम पाहूया.
जाऊन सांगा त्याला, केवड्याचं पान तू, कस्तुरीचं रान तू. त्यांच्या मिसेस त्यांच्या मनातील भावना काय आहेत हे या गीतामधून ऐकू.
लागला लाभला ध्यास ह्यो तुझा, गही भरला श्वास तू.
ज्यांनी फरमाईश केली त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. काही गाणी.
खरं तर मयुरी आज हा जो दिवस पाहत आहे ते माऊलीमुळं. सुंदर असा हा गोड क्षण आज या माऊलीमुळं या ठिकाणी संपन्न होत आहे. आईबद्दल या ठिकाणी बोलताना मी म्हणेन, आई म्हणजे मंदिराचा कळस, आई म्हणजे मंदिराचा कळस, अंगणातील उंच तुळस, वाळवंटात प्यावं असं थंड पाणी.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी त्या उन्हात रखरख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात.
अंबा माझी काळाची काळ, तिने हलविले तिने ताळ, दैते मारून गाठिले सप्तपाताळ.
तुळजापुरी केले नमन, मारीला एक महिषासुर जागा दिली चरणाजवळ. हत्ती ढाल पटात तलवार, अंबा माझी वाघा वरीश्वर. आहो चंद्रावीन शोभा नाही पूर्वेच्या रातीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, कुंका विना शोभा नाही या नारीच्या जातीला. ए जोगाबाई तुझी लीला अगाध आहे, संभाळ तुझ्या लेकराला, तुझ्या गीताला सुरुवात करीत आहे. डोरले शेजारी हो, डोरले शेजारी बोर माळ कडला, गे जोगाबाई झोप्याला मोती तुझ्या जडला, गे जोगाबाई झोप्याला मोती तुझ्या जडला, गे जोगाबाई झोप्याला मोती तुझ्या जडला. डोरल्या शेजारी हो, डोरल्या शेजारी हो, डोरल्या शेजारी बोर माळ कडला, गे जोगाबाई झोप्याला मोती तुझ्या जडला, गे जोगाबाई झोप्याला मोती तुझ्या जडला, गे जोगाबाई झोप्याला मोती तुझ्या जडला. कानात बाली माझी आई अंबालाडी, माळ पुतळ्याची तिची चमकती बुगडी. कानात बाली माझी आई अंबालाडी, माळ पुतळ्याची हिची चमकती बुगडी. बांगडी शोभती हो, बांगडी शोभती हो, बांगडी शोभती नक्षीदार चुडला, गे जोगाबाई झोब्याला मोती तुझ्या जडला, गे जोगाबाई झोब्याला मोती तुझ्या जडला, गे जोगाबाई झोब्याला मोती तुझ्या जडला. पायी पैंजण मासुळीचा जोड, नक्षी बाजूबंद सिंधीचा गितोड. पायी पैंजण मासुळीचा जोड, नक्षी बाजूबंद सिंधीचा गितोड. तुझ्या रूपाचा ग, तुझ्या रूपाचा ग, तुझ्या रूपाचा उजेड पडला, गे जोगाबाई झोब्याला मोती तुझ्या जडला, गे जोगाबाई झोब्याला मोती तुझ्या जडला, गे जोगाबाई झोब्याला मोती तुझ्या जडला. तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्याचा कोचळा त्याने काढिला बाहेर. त्या अफजल्याचा कोचळा त्याने काढिला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे गब्बर साक्षेला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे गब्बर साक्षेला. तो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. सारे जनतेचा राजा शिवछत्रपती माझा. सारे जनतेचा राजा शिवछत्रपती माझा. केला राज्य अभिषेक होई जगात गाजावाजा. केला राज्य अभिषेक होई जगात गाजावाजा. करते वाकून मुद्रा मी माझ्या राजाला. करते वाकून मुद्रा हो मी माझ्या राजाला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापांचा बाप राजा शिवबा जन्मला. भगवान बाबाने भक्ती मार्ग दाविला. भगवान बाबाने भक्ती मार्ग दाविला दाविला. दिवा ज्ञानाचा बाबाने लाविला. हो दिवा ज्ञानाचा बाबाने लाविला.
जोरदार टाळ्यांनी साथ द्यायची.
हो दिवा ज्ञानाचा बाबाने लाविला. भगवान बाबाने केली ऐसी करणी, नाम घेता धरती ही धरणी. भगवान बाबाने केली ऐसी करणी, नाम घेता धरती ही धरणी. मनी तुळसीचा धाग्यामध्ये ओविला ओविला, दिवा ज्ञानाचा बाबाने लाविला. भगवान बाबाने भक्ती मार्ग दाविला दाविला, दिवा ज्ञानाचा बाबाने लाविला. भगवान बाबाचा शब्द मोलाचा, होतो वर्षाव पुष्प फुलाचा. भगवान बाबाचा शब्द मोलाचा, होतो वर्षाव पुष्प फुलाचा, मनी तुळशीचा दर्शन घेताना हात शिरी ठेविला ठेविला, दिवा ज्ञानाचा बाबाने लाविला. भगवान बाबाने भक्ती मार्ग दाविला दाविला, दिवा ज्ञानाचा बाबाने लाविला.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. मैं भी तोहफा आज लाता.
टाळ्या, टाळ्या सगळ्यांनी जोरदार.
तर मित्रांनो, बर्थडे विश केलं, सेल्फी काढल्या आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरच्या मार्गाला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जाता चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.